जल प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण कमी करण्यात नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. मुंबईतील ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी हॉर्न मुक्त आठवडा म्हणजेच नो हँकिंग वीक साजरा करण्याबाबत पर्यावरण प्रेमी संस्थांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलंय. अनेक देशात हॉर्नचा आवाज देखील ऐकू येत नाही. याउलट आपल्याकडं काही लोकांना विनाकारण हॉर्न वाजवण्याची वाईट सवय आहे. अनेकदा वाहन चालक सिग्नल सुरू होण्यापूर्वी विनाकारण हॉर्न वाजवतात. कर्कश हॉर्नमुळे लहान मुलं व वृद्धांना होणाऱ्या त्रासाबद्दल देखील लोक असंवेदनशील होत असल्याबद्दल खेद व्यक्त करून नो हॉकिंग सप्ताहामुळे ध्वनी प्रदूषणाबद्दल जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल अशी आशा राज्यपालांनी व्यक्त केली. राज्यपाल बैस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज यशवंतराव चव्हाण सभागृह इथं मुंबई शाश्वत विकास शिखर परिषदेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. विवेकानंद युथ कनेक्ट फाउंडेशनतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, हिंदुजा समूहाचे अध्यक्ष अशोक हिंदुजा, टाटा ट्रस्टचे मुख्य अधिकारी सिद्धार्थ शर्मा, विवेकानंद युथ कनेक्ट फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर राजेश सर्वज्ञ, पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल, पर्यावरण विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी उपस्थित होते. शहरांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी स्वयंशिस्त आवश्यक असल्याचं सांगून नागरिकांनी पातळ प्लास्टिक पिशव्यांचा वापर कमी करावा तसंच गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती टाळाव्यात असं राज्यपालांनी सांगितलं. सामाजिक व आर्थिकदृष्ट्या शेवटच्या स्तरावरील लोकांचा विकास होत नाही तोपर्यंत शाश्वत विकासाचं उद्दिष्ट गाठता येणार नाही असं राज्यपालांनी सांगितलं. मुंबईत पदपथांचा अभाव होत आहे तसंच वाहनांची संख्या वाढत असल्यामुळं पार्किंगची समस्या वाढत आहे असं सांगून शहरी समस्यांच्या समाधानकारक निराकरणासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत असं राज्यपालांनी सांगितलं. दिल्लीतील पालिका बाजारप्रमाणे मुंबईत देखील फेरीवाल्यांसाठी भूमिगत बाजारपेठेसाठी नियोजन व्हावं अशी अपेक्षा मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली. नदी व जलस्रोतांमध्ये कचरा व सांडपाणी टाकणं बंद झालं पाहिजे असं सांगून शहरांमध्ये लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, युवक अशा सर्व वयोगटातील लोकांसाठी स्वतंत्र जागा असल्या पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. भारत जगातील युवा देश असून कौशल्य शिक्षण तसंच इंग्रजीसह जर्मन, फ्रेंच आदी भाषा शिकल्यास युवकांना विविध देशात नोकऱ्या मिळवून जग जिंकता येईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी राज्यपालांच्या हस्ते पर्यावरण, संस्कृती व समाजसेवा क्षेत्रातील मुंबई सस्टेनेबिलिटी पुरस्कार प्रदान करण्यात आले. सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना मुंबई शाश्वत विकास जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर दिवेश मिश्रा पर्यावरण, अनुराधा पाल स्त्री शक्ती महिला शास्त्रीय वाद्यवृंद, डॉक्टर हरीश शेट्टी आहारवेद, अमृत देशमुख स्वयंवाचन चळवळ, सुजाता रायकर साथ, लॉरेन्स बिंक हॉकी आणि चिनू क्वात्रा खुशिया फाउंडेशन यांना देखील राज्यपालांच्या हस्ते मुंबई सस्टेनेबिलिटी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.